मंडळी नमस्कार. कैवल्याकडून कैवल्याकडे आपण वाटचाल करत आहोत. आजचा जो टप्पा आहे तो सासवड ते जेजुरी असा आहे. आशुतोष, मला असं सांगा की म्हणजे सोपान काकांच्याकडून आपण जेजुरीच्या खंडेरायाकडे जाणार आहोत.
होय.
मला नेहमी सोपान काकांचं नाव आलं समोर की सोपान, दोन प्रश्न येतात की एक सोपान काकांचं आध्यात्मिक क्षेत्रातला अधिकार काय होता ते आपल्याला थोडंसं कमी माहिती असतं.
होय.
आणि समाधीसाठी सासवडची त्यांनी निवड का केली हा माझा दुसरा कुतूहलाचा विषय. तर याविषयी सांगा.
खरं, दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत. सोपान काका हे ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू आहेत, याशिवाय महाराष्ट्राला फारसा त्यांचा परिचय नाही.
परिचय नाही. हो, खरं.
दुर्दैवान आहे. पण सोपान काकांचं चरित्र इतकं गहन आहे की जसं ज्ञानेश्वर महाराजांचं आहे तसंच आहे.
बरोबर.
आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या जसे ते धाकटे भाऊ आहेत तसं ज्ञानेश्वर महाराजांचे अनुग्रहित शिष्य सुद्धा आहेत.
वा बर.
हे जसं मुक्ताबाई माऊलींचे शिष्य आहेत तसं सोपान काकाही माऊलींचे शिष्य आहेत.
सोपानदेव पण आहेत.
म्हणजे गुरुपरंपरेच्या आनंदात विचारानं विचार करतो तेव्हा. आणि जसं माऊलींनी भगवद्गीतेवर टीका केली आणि ज्ञानेश्वरी निर्माण झाली, तसं सोपान काकांनी सोपान देवी या नावानं ज्ञानेश्वर आपल्या भगवद्गीतेवर टीका केली आहे.
गीतेवरती वा.
दुर्दैवानं महाराष्ट्राला ती माहीत नाही.
माहीत नाही. खरं आहे.
ज्यांना माहीत आहे त्यांना वाचनात आहे किंवा अभ्यासपुरतं ती पाहिली जाते.
पाहिली जाते.
जशी ज्ञानेश्वरी घराघरात चालते तसं सोपानदेवांचं ते चालत नाही. आता त्याचं कारण वेगळं असेल, किंबहुना ज्येष्ठ बंधूंचं एवढं आघात आहे की त्याच्या पुढं म्हणजे सूर्यापुढं काजवा कसा चालावा असं वाटत असेल, किंवा त्यांचा आदर्श पुढे ठेवत असताना सोपान काकांचं लोकांना त्या मानानं माऊलींच्या पोटात सगळे आले असंही आहे.
बरोबर. बरोबर.
आणि एक वारकरी संप्रदायाच्या संकल्पनेप्रमाणे सोपान काका, आपण जो प्रश्न विचारला की महत्ता, शिष्य उत्तम असावा लागतो तरच त्याला गुरु उपदेश करतो, ही पण महत्ता माऊलींनी दिलेली आहे.
माऊलींनी दिली. बरोबर.
आणि दुसरा विषय असा आहे की ज्ञानेश्वर भगवान विष्णू, ज्ञानेश्वर महाराज हे भगवान विष्णूचा साक्षात अवतार आहे.
विष्णूचा अवतार.
तसं सोपान काका हे ब्रह्माचा अवतार आहे. ब्रह्मा सोपान तो झाला असं वारकरी वचन आहे त्या बाबतीत.
वा वा.
म्हणजे या अर्थानं सोपानदेव ब्रह्मदेव आहे.
बरोबर.
आणि म्हणून त्यांचं ज्ञान किंवा त्यांचा विषय महत्ता ही आघात आहे, किंबहुना लोकांपर्यंत ती पोचली नाही असं म्हणायला हरकत नाही.
पोचली नाही. हो. होय.
आणि सोपान काकांनी माऊलींसारखीच सासवडमध्ये समाधी घेतली आहे.
बरोबर.
आणि अवघ्या एक महिन्यानंतर म्हणजे कार्तिक वद्य त्रयोदशीला माऊलींनी आळंदीत समाधी घेतली आणि लगोलग मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला म्हणजे महिनाच आहे सोपानदेवांनी ही समाधी घेतलेली आहे. त्याच्या संबंधाने नामदेवरायांचे काही अभंग आहे.
अच्छा.
त्यात एक अभंग आहे, भक्त समागमे हरी सत्वर आले संवत्सरी. या संवत्सरीचा अर्थ भक्तांच्या बरोबर देव सत्वर त्वरेने संवत्सरी आले. संवत्सरी याचा अर्थ असा आहे की सासवडचं जुनं नाव संवत्सर आहे.
हो, बर. म्हणजे जसं ज्ञानोबा माऊलींच्या समाधीला पांडुरंग उपस्थित होता, हा त्यांचा अधिकार सिद्ध होणारा अजून एक पुरावा आहे.
तसं सोपान काकांसाठी ते उपस्थित होते, हाही एक विषय आहे. अगदी खरं आहे. नामदेवरायांनी ते लिहिलंय.
हो.
आणि सासवडचं जुनं नाव आहे. सासवडच्या तीन उत्पत्त्या किंवा व्युत्पत्त्या सांगितल्या जातात.
संवत्सर.
त्यातली एक आहे की 6 वेगळ्या वेगळ्या वाड्या या जवळ आहेत आणि म्हणून त्याला सासवड म्हणतात.
त्या एक हो. 6
7 वड एका ठिकाणी विशाल वड होते, त्या अर्थाने 7 वडचं सासवड झालं आणि संवत्सरचंही सासवड झालं असं आहे.
सासवड झाला असेल. सासवड, बरोबर.
संवत्सर नाव का अशी शंका आहे. संवत्सरचा अर्थ वेगळ्या पद्धतीने विचार केला तर ब्रह्मदेव हा 60 संवत्सराचा बाप आहे, त्याच्या पोटी ती जन्माला आलेली आहे आणि म्हणून त्याला संवत्सर म्हटलं जातं.
बरोबर. हो हो.
मग ब्रह्म्याचा अनुग्रह किंवा विषय आपण जे लावायचा त्याची विषय पण असा आहे की सासवडची भूमी ही ब्रह्मदेवाची तपाची भूमी आहे.
वा, बर.
हे फारसं जगाला माहीत नसतं, तपभूमी आहे.
माहीत नाही, मलाही माहीत नाही.
त्याच्याबाबत एक कथा आहे.
बर.
पुरंदर किल्ल्याच्या विषयानं जेव्हा आम्ही वाचतो अभ्यासतो त्यात आल्याड सोनुरी पल्याड जेजुरी मधून वाहते करा आणि पुरंदर हा शिवशाहीचा तुरा असं बाबासाहेब पुरंदर यांनी त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे.
बर. तुरा. वा वा.
म्हणजे मधून जी करा नदी वाहते या जेजुरीच्या आणि आता आपण सासवडच्या म्हणून, सोनुरी हे एक गाव आहे, अलीकडे पुरंदर आहे आणि नाही सहा वाड्यात ते नाही, दुसरं आहे, दुसरं आहे.
सासवड, हो. हो. या 6 वाड्यातलं आहे का ते? हे वेगळंच आहे. बरोबर.
तर त्या अर्थानं त्या सासवडला महत्ता मोठी आहे. आणि करा ही नदी आपल्याला करेचं पाणी हे जे प्रख्या अत्र्यांचं पुस्तक आहे, 10 खंड आहेत त्याची, कारण त्यांचं वास्तव्य सासवडचं आहे आणि म्हणून त्यांनी ते लिहिलेलं आहे.
आचार्य अत्रे. हो हो हो. सासवड.
पण करा म्हणजे काय, तर कर या नावाचा ब्रह्मदेवाचा कमंडल आहे आणि ब्रह्मदेव डोंगरावर तप करीत बसले होते या परिसरात आणि ते तप करीत असताना युधिष्ठिराने यज्ञाची योजना केली आणि यज्ञासाठी बोलावणं पाठवलं सगळ्या देवदेवतांना आणि राजांना आणि ब्रह्मदेवाला आणण्याची कामगिरी, आमंत्रणाची कामगिरी भीमावर सोपवली.
बर बर बर. बर. बरोबर. भीमावर. बर.
<coughs> भीम ब्रह्मदेवाला भेटायला आले <coughs> हुडकत, एवढा मोठा डोंगर चढून दमून गेले, ब्रह्मदेवा शेजारी गेले, तर ते तपात मग्न आहेत.
बरोबर.
त्यांना जागवायचा प्रयत्न केला, ते जागे होईनात, त्यांची तंद्री भंगेना. भीम अस्वस्थ व्हायला लागला, उठा उठा, काहीच काय आता काय करावं. तर त्याला असं दिसलं की तप करीत असताना शेजारी आपला कमंडलू ब्रह्मदेवाने ठेवलेला आहे आणि मग ते कमंडलू म्हणून भीमाने पाहिला तर त्यात पाणी होतं.
ठेवलेलं आहे. हां.
मग आता तप करायला मोडायचं साधन काय, ते पाणी ब्रह्मदेवाच्या डोक्यावर कमंडलू ओतला आणि डोक्यावर तो कमंडलू ओतला की तप त्यांचं भंगलं त्या गार पाण्याच्या ह्याच्यानं.
बर बर. बंगलं. बरोबर.
आणि मग ते कमंडलू भीमान तिथंच टाकला. मग ब्रह्मदेवाने विचारलं काय झाले काय नाही, दोघांची चर्चा झाली. ब्रह्मदेव तऱ्हेनं युधिष्ठिराच्या त्या यज्ञाला निघून गेले.
निघून निघून गेले.
तो कमंडलू तिथंच पडला. तो कर नावाचा कमंडलू त्यातून पाणी वाहतं म्हणून ती करा.
ती करा. वा. बरोबर
म्हणजे हे जो विषय आहे ते त्या अर्थाने आहे. आणि मग ब्रह्मदेवाची जी तपाची भूमी आहे तिथंच ब्रह्म्याच्या अवतारातल्या सोपानदेवाने आपला देह ठेवणं किंवा समाधी घेणं हे नैसर्गिक आहे.
बरोबर. तेही नैसर्गिक. नैसर्गिक.
त्यामुळं सासवडचं महत्त्व या अर्थानं महत्त्वाचं आहे.
जसं तुम्ही सासवडचं सांगितलं, म्हणजे ब्रह्म्याचं स्थान म्हणून सासवड निवडलं, तसं माऊलींनी आळंदी निवडायमागं काही कारण होतं का समाधीसाठी?
हो. कोणत्याही गोष्टी अवचित घडलेल्या नाही. माऊलींनी सुद्धा समाधीला आळंदी निवडण्याचे अनेक कारण आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे माऊली हे महायोगी आहे आणि आळंदी ही सिद्ध 84 सिद्ध योग्यांचं पीठ आहे.
बरोबर.
त्यांनी यापूर्वी माऊलींच्या आधी सुद्धा त्या सिद्धांनी योग्यांनी आळंदीच्या क्षेत्रात समाधी घेतलेली आहे आणि म्हणून माऊलींनी तिथंच आपलं समाधीस्थान निर्माण केलेलं आहे.
अच्छा. बरोबर आहे. बरोबर. आता आपण हा जो टप्पा असतो म्हणजे सासवड काय, जेजुरी काय, प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणची महत्त्वाची देवता आपल्याला एखादी लागती.
हो,
मग त्याचा हा पालखी सोहळा काही दखल घेतो का? म्हणजे आपण खंडोबापाशी आहोत तर ते कसं व्यक्त होतं?
अगदी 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 दोन्ही तिन्ही अर्थाने आहे. पहिलं थोडं सासवडचाही विषय आहे.
हो.
तर सासवडमध्ये जेव्हा पालखी सोहळा येतो तेव्हा एकादशीच दिवस आहे. दुसऱ्या दिवशी पारण्याचा दिवस जो द्वादशीचा आहे तो मुक्काम सासवडमध्येच आहे.
हो. सासवडमध्ये.
म्हणजे त्याचं कारणही एक तर घाटाच्या चढणीचा दमणुकीचा विसावा हाही जसा भाग आहे, तसं दुसरं एक कारण अजून असण्याची शक्यता आहे की द्वादशीच्या दिवशी सोपान काकांचं प्रस्थान आहे सासवडमधून आणि यातले बहुतेक लोक प्रस्थानाला पुन्हा जसं माऊलीच्या प्रस्थानाला आळंदीत असतात तसं सोपान काकाच्या प्रस्थानाला सासवडच्या मंदिरात उपस्थित असतात.
म्हणजे हो. हो. बरोबर.
जसं माऊलींचं प्रस्थान होतं तसं सोपान काकाचं प्रस्थान होतं.
बरोबर. म्हणजे अच्छा.
दोघांचे रस्ते भिन्न आहेत. माऊलींचा रस्ता वेगळा आहे, सोपान काकांचा रस्ता वेगळा आहे. प्रस्थान झाल्यानंतर सोपान काका सासवडातून तिथून मोरगाव किंवा अजून त्यांचा जो काही ठराविक मार्ग आहे त्या दुसऱ्या मार्गाने पंढरपुरात येतात. पुन्हा दोघा बंधुभावाची भेट ही पंढरपूरच्या जवळ आल्यावर वाखरीत नाही, थोडं मागच्या बाजूला भंडीशेगाव, त्याला बंधू भेटीचा सोहळा म्हणूनही आपण ज्या दिवशी तो होतोय त्या दिवशी त्या विषयाने बोलू आपण, त्या अर्थाने आहे.
बरोबर आहे. पंढरपुरात आले वाखरीत. हां. बरं बरं. अच्छा. हो, त्या दिवशी आपण जास्त बोलूया. बरोबर आहे. हो.
आणि मग हे सुमारे अंतर जे आहे ते 20 किलोमीटरच्या पेक्षा कमी आहे.
बरं.
म्हणजे तसं ॲक्युरेट म्हणायचं म्हणलं तर आजच्या गुगलच्या परिभाषेत 16 किलोमीटर आणि 700 मीटर सासवड ते जेजुरीचं अंतर आहे.
बरं बरं. सासवड ते जेजुरी. बरोबर आहे. म्हणजे हा टप्पाही छोटा आहे तसा, हे बाकीच्या याच्या मानाने.
थोडासा लहान आहे. हां. आणि मग या अंतरात सकाळी उठले माऊली देव उठले, म्हणजे त्रयोदशीच्या दिवशी सकाळी उठतात आणि ते उठले की चालत असताना दोन गावं विसावा थांबत जात जेवायचं ठिकाण आहे ते यमाई शिवरी, म्हणजे यमाई देवीचं स्थान आहे, शिवरी गावाचं नाव, पण ती कोणची शिवरी, यमाई जिथं आहे ते, त्या अर्थाने त्या यमाईच्या देवीच्या देवळापाशी थांबतात.
यमाई शिवरी. बरं बरं. यमाई शिवरी.
दुपारचा पूर्णावरणाचा जो संस्थांचा नैवेद्य आहे तो तिथं होतो. आणि मग बाकी सगळेच लोक जेवण खाण करून दुपारी सुमारे 2-3 पर्यंत विसाव्याचं ठिकाण आहे शिवरीला.
बरं बरं.
आणि शिवरीतून उठलं की मग जेजुरीला रात्रीचा मुक्काम आहे.
जेजुरी. बरोबर.
आणि आपण जे म्हणालात की या रस्त्यानं असणाऱ्या देवतांची काही दखल घेतली जाते का, तर त्या जेजुरीच्या बाबतीत ती दखल अवश्य घेतली जाते.
हो हो.
घेतली जाते म्हणण्यापेक्षा खंडोबाचं रूपक वापरून नाथ महाराजांनी जे अभंग निर्माण केले, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा दारोदारी, असं जे रूपक त्यांनी सांगितलेलं आहे.
बरोबर. बर.
धन्य खंडेराव त्यावरी कुंचावारी, हे सगळं करत असताना जो अशा पद्धतीनं मुक्तावस्थेकडे जाईल त्यावर खंडोबा सुद्धा चौरी वारेल, अशा अर्थाने ते रूपक वापरलेलं आहे.
चौरी वारेल, बरोबर.
आणि तो खंडोबा सुद्धा त्यांना अभिप्रेत आहे, तो खंडोबाच्या रूपातला विठोबाच आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
नाथ महाराजांचं जे आहे, म्हणजे एकच अभंग नाही, असे खंडोबाच्या महती गाणारे वेगळ्या वेगळ्या संतांचे अभंग या सगळ्या दिंड्या यमाई शिवरी सुटली, हरिपाठ झाला, म्हणजे जेवणानंतरचा हरिपाठ झाला की बहुतेक खंडोबाचे अभंग येतात.
ते जाणीवपूर्वक
आणि मग थोडं नाचत, म्हणजे पायालाही नुसतं चालत राहण्यापेक्षा पळत दौडत नाचत असं खेळत. म्हणजे त्याच्या बाबतीत कसं आहे, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, नाचत पंढरीशी जाऊ रे खेळ्या. पंढरपुरात जायचं तर कसं जायचं?
नाचत
आळंदीपासून नाचत खेळत जायचं, तरुण व्हायचं.
तरुण व्हायचं.
तरुण होण्याचे अनेक अर्थ लावता येतील परिभाषेनं.
बरोबर.
जरी म्हातारा माणूस आहे तरी पालखी सोहळ्यात या वाटेच्या रस्त्याच्या खेळात सहभागी असतो. मी 80 वर्षाचा आहे पण मी मागं नाही सरत, त्याच्याबरोबर खेळणार, जसं येईल तसं येईल तसं. कशाला हो, 80 वर्षाचे माणसं इतकं छान पावलं खेळतात की आम्हाला 25 वर्षाच्या पोराला त्यांच्याबरोबर नाचता येत नाही, अशी परिस्थिती आहे.
तरुणांना
आणि मग त्याचे प्रत्यंतर तिथे येतं. तुका म्हणे वृद्ध होती तरणेरे म्हणजे काय, ही हे आहे. दोन्ही तिन्ही अर्थाने मेडिकलच्या भाषेतही असं म्हणता येईल की आपला देहभाव किंवा आपला शरीरभाव सोडून जेव्हा माणूस भक्तीत जातो किंवा एकविध राहतो तेव्हा त्याला वयाचं भान राहत नाही आणि मग तरणेपणा येतो आणि त्या हिशोबानं तो हालचाली सुद्धा तारुण्य सुलभतेनं करतो असं म्हणायला हरकत नाही.
करतो, बरोबर.
हे प्रवेश जेव्हा जेजुरीत होतो तेव्हा सगळ्या दिंड्या खंडोबाचं महिमान गाणाऱ्या, रात्रीच्या जेजुरीच्या मुक्कामातलं कीर्तन असतं ते सुद्धा बहुतेक खंडोबाच्या विषयानं प्रमाण देणारं किंवा त्या अर्थानं असणारं असंच केलं जातं.
गाणार.
होतं, ज्याची परंपरा त्याची आहे ते ते करतात. आणि मग आलेल्या भक्ताला आपण असं म्हणाल की भक्त म्हणतात खंडोबाचं गुणगान, मग खंडोबाकडून काय स्वागत होत आहे? गाव म्हणून तर स्वागत होतच, गावकरी गावोगावी रांगोळ्या घालतात, स्वागत करतात, पुष्पवर्षाव करतात. पण ही नगरी खंडोबाची आहे, सोन्याची जेजुरी आहे. मग अख्ख्या गावात जेजुरीत प्रवेश करीत असताना सगळे गावकरी माऊलींवर आणि पालखी सोहळ्यावर भंडाऱ्याचे उधळण करतात.
काय दिसत असेल,
खोबरं आणि भंडारा, म्हणजे ज्याला सोन्याची उधळण म्हणून सगळे वारकरी पिवळे धम्म झालेले असतात.
तसेच पिवळे धम्म झालेले.
माऊलीच्या पादुका सुद्धा त्या भंडाऱ्यात असं लपून गेलेल्या असतात.
बरोबर.
या सुंदर आनंददायी दृश्य. पुष्पांचा वर्षाव जरी होत असला तरी त्या पुष्पामध्ये सुद्धा भंडारा टाकलेला असतो आणि जो जो भक्त येतो तो तो भंडाराच टाकत असतो. त्यामुळं हे विलक्षण दृश्य असतं. म्हणजे सगळे कपडे जरी पांढरे परिधान केलेले वारकऱ्यांनी असले तरी या खंडोबाच्या वारीत आल्यावर किंवा जेजुरीच्या परिसरात आल्यावर ते पिवळे धम्मक होऊन जातात.
धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद.